शेतकरी मित्रांनो नमस्कार. टाटा बहार हा आहे सौभाग्य बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचं जे प्लॅन ग्रोथ प्रमोटर आहे त्याची संपूर्ण माहिती सविस्तर आपण सांगणार आहोत. त्यासाठी चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो सुरू करूया आपण व्हिडिओला. तर मित्रांनो हे सौभाग्य बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचं हे टाटा बहार प्लॅन ग्रोथ प्रमोटर आहे. आणि मित्रांनो रिलीज इंडिया इन लिमिटेड हे कंपनी हे जी आहे या टाटा बहार जे आहे याची मार्केटिंग करते. तर मित्रांनो हे टाटा बहार प्लॅन ग्रोथ प्रमोटर असं एक आहे जे चांगल्या झाडाची शाखे वाढ करणार. आणि मित्रांनो फुलाच्या संख्येत वाढ करणार, फळ धरण्यासाठी चांगलं काम करणार आहे. झाडाचे फुटवेसुद्धा चांगले प्रकारे फुटवणार आणि झाडाची चांगली वाढसुद्धा करणार कोणत्याही पिकाचं. तर मित्रांनो हे कोण्याही सर्व पिकासाठी उपयोगीसाठी आहेत. आणि मित्रांनो याचा वापर आपण फवारणीसाठी आणि ड्रीपसाठी सुद्धा करू शकता. दोन्ही प्रकारे चांगलं कार्य करते. मुळामध्ये लागून मुळात काम करते आणि झा झाडाच्या पानावर मारून आपण फवारणीमधून ते सुद्धा चांगलं काम करते. न चांगला आपल्याला याचा फायदा होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो याचा आपल्याला फवारणीतून डोस घ्यायचा आहे, तो आपल्याला दोन एम एल प्रति पंप एम एल एक लिटर पाण्यासाठी म्हणजे वीस लिटरचा पंप असेल आपला तर तर चाळीस एम एल आपण याचा वापर करू शकता. हे चांगलं प्लॅन ग्रोथ प्रमोटर आहे मित्रांनो. हे चांगलं आपलं झाडाला चांगले फुटवे फुटवणार, चांगले श झाडाची शाखेवार वाढ करणार. आणि मित्रांनो चांगले फुलं येणार, चांगले फळं धरणार आपल्या पिकाला, आपल्या चांगल्या उत्पादनात वाढ होणार, हे एक फायदा होणार आपल्या. आणि मित्रांनो याच्यात काही कंटेंटसुद्धा आहे चांगले.
हायड्रोक्लोसाईड प्रोटीन ॲमिनो ॲसिड वीस टक्के आहे. हायड्रोक्लोसाईड स्कॅबॅटेज सहा पॉईंट पंचवीस टक्के हे आहे. असं हे आहे. तर मित्रांनो, टाट सौभाग्य कंपनी सौभाग्य बायोटेक प्राय प्रायव्हेट लिमिटेडचं टाटा बहार प्लॅन ग्रोथ प्रमोटर. तर हे मित्रांनो चांगलं आहे टाटा बहार. आपण याचा चांगला फवारणीतून नाहीतर ड्रीपमधून वापर करून चांगला पिकाला फायदा होणार आहे याचा. त्यासाठी अवश्य याचा वापर करा. तर मित्रांनो, आपली हे अशी माहिती होती. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओला शेअर करा. आणि मित्रांनो, आपले काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये आपल्याला विचारा, आपण रिप्लाय द्यायचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, जय जवान जय किसान, धन्यवाद.